भारतातील सुप्रसिद्ध ज्योतिषाचार्य, तीस वर्षांहून अधिक अनुभव असलेले पंडित बाळकृष्ण शास्त्री आता आपल्या शहरात उपलब्ध आहेत. ते फक्त तुमच्या हातावरील रेषा आणि चेहरा बघून मनातील सर्व गोष्टी न विचारता सांगतील. करिअरमधील अडथळे, शिक्षणातील प्रगती, प्रेमसंबंधातील गुंतागुंत, वैवाहिक जीवनातील समस्या, आरोग्याच्या चिंता किंवा कौटुंबिक कलह असो, प्रत्येक समस्येवर तुम्हाला अचूक आणि प्रभावी ज्योतिषीय मार्गदर्शन मिळेल. पंडित बाळकृष्ण शास्त्री तुमच्या जन्मपत्रिकेचे सखोल विश्लेषण करून तुमच्या भूतकाळाचे, वर्तमानाचे आणि भविष्याचे स्पष्ट चित्र रेखाटतील. ते तुम्हाला जीवनातील योग्य दिशा दाखवतील आणि यशस्वी, समाधानी जीवनासाठी आवश्यक असलेले उपाय आणि मार्गदर्शन देतील. आत्तापर्यंत अनेक उद्योजक, राजकारणी, सेलिब्रिटी यांना सकारात्मक अनुभव आला आहे, तर मग तुम्हीसुद्धा फक्त चिंता करत बसू नका. पंडित बाळकृष्ण शास्त्री यांना एकच फोन करून आपल्या समस्यांचे समाधान करा आणि आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवा.